नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, आज आपण पॉईंट द्यायला आलोय नो
आज अजिनाथ दिसले
अजिनाथ अजिनाथ
डिसले बारशी
डी
म्हणजे
आजीनाथ डिसले यांच्या प्लॉटवर कदाचित आज किंवा हां मशीन मिळाली तर आजच्या आज रात्रीसुद्धा बोर होईल.
आज
तर हा पॉईंट तीन लेयर्स आहे, तिन्ही अर्धा अर्धा इंच प्लस कमीत कमी माझ्या मते दीड इंच पाणी, दीड आपल्याला दाखवते पण त्या लाईनी तुटण्यावर असते, ते आपल्या रेंजमध्येच असते. तर आपण एकच इंच धरू, चारशेचं आपण त्यांना टार्गेट देतोय, साडेतीनशे ते चारशे. तर आपल्या रेंजमध्ये तुटणं गरजेचं असते. रेंजमध्ये तुटले सगळे तर कदाचित इथे दीडपासून पावणे दोन दोन इंचापर्यंत पाणी आरामात दिसेल. बऱ्यापैकी वाहणारच पाणी इथं दिसायला काही हरकत नाही. पहिली लेअर आहे सत्तर, दुसरी दोनशे साठ, तीनशे तीस. पण नवीन अभ्यासानुसार शंभरच्या आत एक तरी बऱ्यापैकी म्हणजे कमीत कमी चिखल किंवा फुफुट बंद ठेवणारी लाईन शंभरच्या आत लागून जाईल आणि बाकीच्या मात्र त्याच्या पुढं. तर तिन्ही लेअर तुटतील अशी खोली घेणं अतिशय गरजेचं आहे. तर हा पॉईंट आपण P K technique, C P V C, नारळ या तीन टेक्निकवर काढलेला आहे. तर मित्रांनो, या बोरचा कंप्लीट व्हिडिओ उद्या,
हा पॉईंट गाडी भेटली तर
आज झालं तर आजच, म्हणजे उद्या आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद. आज तारीख आहे चोवीस नाही तेवीस दहा दोन हजार पंचवीस.
तेवीस.
धन्यवाद.
काम कसं आहे? हा, किती सांगितलेलं? दोन हजार दोन हजार लागलंय किती? दोनच लाईनी तुटले तरी तीन नाही, दोन वरच एवढं पाणी आहे. म्हणजे पाणी अजून भरपूर वाढणार होतं, अजून अर्धा इंच तरी, म्हणजे अजून हा पाट वाहतच राहिला असता. पाणी चांगलं आहे, काय वाद नाही. तर चला, धन्यवाद, काम करायला संधी दिली. चला.